पूजनीय सर्व भिक्षू संघाला त्रिवार वंदन. तर आज जी पत्रकार परिषद आहे ती आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे येत्या दहा जुलैपासून आयोजित करण्यात येत आहे. तर हे खरंच खूप चांगलं कार्य आहे, जे की बुद्ध धम्माच्या प्रचार प्रसारासाठी आणि लोकांना नॉलेज मिळण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जसं आत्ताच एका पत्रकाराने विचारलं की रिबर्थ, आता ही कॉमन गोष्ट आहे की तथागत भगवान गौतम बुद्धाचा जो धम्म आहे तो बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांच्या धम्म या ग्रंथामध्ये सविस्तर सोप्या भाषेत लिहिला आहे, मराठीत, हिंदीत, इंग्लिशमध्ये, की पुनर्जन्म कोणाचा व कशाचा. तरी देखील आपल्याला एक शोकांतिका आहे की आपण तो प्रश्न परत विचारतो की कशा प्रकारे पंचमहाभूत एकत्र येतात आणि कशा प्रकारे ते विलीन होऊन निसर्गात विलीन होऊन पुन्हा ते एकत्र येतात आणि पुन्हा पुन्हा कसा आपला रिबर्थ होतो. म्हणजे सेम टू सेम जसाच तसा रिबर्थ न होता वेगवेगळ्या एकतीस जन्मभूम्यामध्ये आपला जो रिबर्थ होतो त्याबद्दल आपण सखोल अभ्यास करू शकतो, जो बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांच्या धम्म यामध्ये लिहिलेला आहे. म्हणजे सांगायचं एक उदाहरण होतं की आपण खूप मागं आहे आणि मग त्याच अनुषंगाने या आषाढी पौर्णिमे ते अश्विन पौर्णिमापर्यंत जो वर्षवासाचा पवित्र असा पर्व असतो, बुद्धाच्या बुद्ध धम्मातील लोकांसाठी, बुद्ध अनुयायांसाठी अस्मितेचा हा पर्व असतो आणि यामध्ये खूप सारं नॉलेज घेण्यासारखं असतं. आणि खरंच एक आनंदाची गोष्ट आहे की या छत्रपती संभाजीनगरामध्ये एक अभिधम्मा म्हणून ज्या आर्या जी आहे त्या खूप मोठं काम करत आहे, खूप धाडसीने, आणि त्यांना मार्गदर्शन असं लाभलेले आपले पूजनीय भंते पूजनीय भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो, तसेच आज आपल्याला लाभलेले यम सत्यपाल महाथेरो, की यांचं सर्व मार्गदर्शन असताना हा धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे सध्याचा काळ. आणि आपण बघतोच आहे की सगळ्यांमध्ये अवेअरनेस वाढतोय आणि आणखी वाढावं याच उद्देशाने अभिधम्म अभिधम्मा आर्याजींनी हा खूप चांगला उपक्रम एक मनामध्ये आणला आणि त्यांना भरभरून सगळ्यांकडून प्रतिसाद आहे, आमच्याकडूनही वैयक्तिक प्रतिसाद आहे, तसेच लोकही अनुयायी इच्छुक आहेत की सर्व बरेच जण ज्यांना खरंच दीक्षित व्हायचं होतं पण काही ना काही अडथळे, राहण्याची व्यवस्था जी की आपल्याला भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो यांच्या सानिध्यात राहायला, एक सहवासात राहायलाही भेटणार आहे, म्हणून सगळे लोकही प्रसन्न आहे. ज्यांना ज्यांना हे पॉम्पलेट मिळाले आहे ते खूपच प्रस म्हणजे आनंदित आहे की अशी श्रामणेरी शिबिर होते, श्रामणेर शिबिर होते, तसेच ध्यान साधना शिबिरीचंही आयोजन आहे. येत्या दहा दिवस म्हणजे दहा जुलै ते वीस ते एकवीस जुलैपर्यंत हा श्रामणेरी शिबिरीचा कार्यक्रम असणार आहे. आणि सर्वांना आवाहन आहे की बघा, कुठल्याही धर्माचे असो अनुयायी, दानाला खूप महत्त्व आहे. मिलिंद प्रश्न या पुस्तकातही दिलेला आहे की आपण दान म्हणजे दुःख, दुःखाचा समुद्र जर पार करायचा असेल तर आपल्याला दानाची जहाजेचा सहारा घ्यावा लागतो एक प्रकारचं. म्हणून एक दान पारमिता म्हणून जे ते आपल्या आर्या आर्याजींना तसेच त्या या कार्याला मदत करतील अशी एक अपेक्षा त्यांच्याकडून बाळगतो आणि त्यांच्या पुण्यासाठीच त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला पाहिजे, दान पुण्य केलं पाहिजे, यथाशक्ती जसं होईल तसं, असं माझं एक मत मी माझं व्यक्त करतो. आणखी काही?
पुनर् पुनर्जन्माची संकल्पना आपण सांगितली. पुनर्जन्म कोणाचा आहे? सर्वसामान्य माझा पुनर्जन्म होईल?
सर्वांचा पुनर्जन्म असतो असं आपल्या बुद्ध धर्मात बाबासाहेब आंबेडकर लिहितात. पुनर्जन्म कोणाचा व कशाचा? मग बाबासाहेब आंबेडकर लिहितात की आपल्या शरीरामध्ये जी चार महाभूते, पृथ्वी, आप, तेज आणि वायू, आणि चित्ताची पाचवी अवस्था, जेव्हा आपल्याला जाळलं जातं किंवा पुरलं जातं, हे चारही घटक निसर्गात विलीन होतात आणि पाचवा आपल्या चित्ताची अवस्था म्हणजे पाप पुण्य. त्यानुसार एक पाच घटक एक वर्षांनी, दोन वर्षांनी, हजार वर्षांनी कधीतरी एकत्र येतात आपल्या केलेल्या कर्मानुसार. आणि मग तुमचा पशुमध्ये जन्म होऊ शकतो, प्रेत अवस्थेत, राक्षस अवस्थेत किंवा मनुष्य अवस्थेत. त्याच प्रकारे सहा प्रकारच्या देवता भूमी, देवता म्हणजे ईश्वर नव्हे तर ती मनुष्याची प्रगतशील अवस्था जी बुद्धिझम मध्ये त्रिपिटकात दिलेली आहे. तर अशा प्रकारचा पुनर्जन्म कोणाचा व कशाचा आपण पुस्तकात वाचलं तर सविस्तर आपल्याला समजते जे बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे. आणखी काही प्रश्न?
म्हणजे मला काय म्हणायचं, सर काय म्हणले की Buddha will take the rebirth in Japan, म्हणजे एवढं कसं काय सांगू शकतो?
प्रश्न आहे एकच आहे.
नाही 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 आपले जे बघा संबोधी प्राप्त झाली.
हां, म्हणू ते आम्हाला पुनर्जन्म आहे, पण त्याचं वेगवेगळ्या व्याख्या आहे.
हो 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 आता ज्याचं त्याचं
परंतु ते काय म्हणतात की only Buddhist Buddha will take a birth in Japan in future.
बघा, आपण history वाचल्यावर आपल्याला लक्षात येतं की हे बुद्धिझमचं जे की साहित्य आहे त्याला आपण त्रिपिटक म्हणतो. सुत्तपिटक, विनयपिटक आणि अभिधम्मपिटक. हे कुठल्या एका लेखकाने नाही लिहिलं. चारशे नव्याण्णव अरंत भिक्षू आणि पाचवे पाचशेवे होते आनंद, जे अरंत झाल्यानंतर या पाचशे भिक्षूंनी ही तथागतांची वाणी संग्रहित करून गुरु शिष्य परंपरेनुसार आजपर्यंत ती स्वच्छ ठेवण्यात आलेली, निर्मळ ठेवण्यात आली आहे. ती त्या त्रिपिटकामध्येच दिलेला आहे की पुनर्जन्म कसा काय असं.
अरहत की अरिहंत?
अरहत, अरिहंत आपल्या म्हणजे आपले बंधू बांधव जे जैन धर्मातले असतात ते अरिहंत असा उल्लेख करतात.
पण आपल्यामध्ये खूप लोक अरहंत शब्द वापरतात.
अरहत हम्म प्रोनाऊन्सिएशन मध्ये थोडा फरक पडतो.
अरहत.
हर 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 हर. धन्यवाद.
Thank you.